तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज अर्जुन आणि सायलीला करत्या जोडप्याचा मान मिळालाय. कसा, कुठे, काय ते बघत राहा. तर आता सायली बोलता बोलता सहज म्हणते अर्जुनला, आपल्या माणसाचे कोणी आभार मानतं का? अर्जुन म्हणतो, मग तुम्हाला ना मला गिफ्ट द्यायला हवं, तुम्हाला जे हवं ना ते मला मागा. अर सायली म्हणते, खरंच तुम्ही मला द्याल? अर्जुन म्हणतो, अरे म्हणजे काय, ऑफकोर्स देईल, सांगा ना तुम्हाला काय हवं आहे. मग सायली म्हणते, नाही नाही नको, काही नको. अर्जुन म्हणतो, मागा तर खरी पटकन, तुम्हाला हवं ते मागा. सायली म्हणते, तुम्ही ऐकणारच नाही ना? अर्जुन म्हणतो, अजिबात नाही. मग सायली म्हणते, हे गिफ्ट ना तुमच्याकडे उधार राहिलं, जेव्हा मी मागेल तेव्हा मला द्या, मला जेव्हा हवं तेव्हा मी तुम्हाला मागून घेईल, जे हवं ते द्याल ना मला? अर्जुन म्हणतो, ओके डन. मग सायली म्हणते, बरं ठीक आहे. मग दोघं एकमेकांना गुड नाईट करतात आणि झोपी जातात. दोघं एकमेकांच्या हातात हात देतात डन म्हणून, म्हणजे तिला जेव्हा गिफ्ट हवंय तेव्हा हा अर्जुन देणार आहे. आणि आता झोपायची तयारी करतात. पण आता अर्जुन विचार करायला लागतो की असं काय मागणार असतील मिसेस सायली माझ्याकडे. असो, तर आता पहाट झाली आहे आणि या कल्पनाताईंनी औक्षणाची तयारी केली आहे सायली अर्जुनच्या. पूर्णाजी आल्या तिथे आणि म्हणतात, काय ग कल्पना, मला आवाज दिलास का तू? कल्पनाताई म्हणतात, हो पूर्णाई, बसा ना इथे. मग आता पूर्णाजी तिथेच बसलाय सोफ्यावर आणि आता प्रतापराव अर्जुनला आणि सायलीला आवाज देतात. अर्जुन सायली वरतूनच म्हणतात, काय झालं डॅड? म्हणजे अर्जुन म्हणतो, काय झालं डॅड? प्रतापराव म्हणतात, अरे खाली तरी ये बाबा तू. अर्जुन सायली मग आता खाली येतात आणि ही सगळी तयारी बघून अर्जुनला आश्चर्यच वाटते आणि सायलीला सुद्धा. अर्जुन म्हणतो, मॉम डॅड हे काय चाललंय? काय ग मॉम, तू तरी सांग. कल्पनाताई म्हणतात, अरे बाबा तुमच्या दोघांचा कौतुक सोहळा चाललाय हा. अरे बसा इथे दोघे जण. आता समोर पाट मांडलेत दोन. सायली अर्जुनला तिथे बसायला सांगतायत पूर्णाजी. अश्विन म्हणतो, थांबा थांबा, मला ही हिस्टोरिक मुमेंट आहे ना ती रेकॉर्ड करून घेऊ द्या. आता अश्विन त्याच्या कॅमेऱ्यामध्ये हे सगळं कैद करतोय. कल्पनाताई अर्जुनला औक्षण करताय आणि ही मुमेंट त्यांनी खूप छान दाखवली आहे प्रेक्षकांनो. कल्पनाताई अर्जुनला औक्षण करतात आणि सायलीची ओटी भरतात खणा नारळाने. आता या पूर्णाजी खरं तर आधी क सगळं कौतुकाने बघत असतात, पण नंतर जेव्हा प्रतापराव त्या विड्याचं पान आणि काहीतरी सुपारी आहे अशी सोन्याची आहे बहुतेक ती, तर ते सुपारी आणि विड्याचं पान अर्जुनच्या हातात देतात. अर्जुन ते बघतच राहतो. आता विचारतो की डॅड हे काय आहे? पण आता हे विडा बघितल्यानंतर पूर्णाजी जरा नाराजच झाल्यात आणि त्या म्हणतात, काय रे प्रताप, हा विडा तुला तुझ्या बाबांनी दिला होता ना? अर्जुन म्हणतो, अरे डॅड हे काय आहे? मग आता प्रतापराव म्हणतात, हो पूर्णाई, अगं त्या दिवशी हा विडा बाबांनी माझ्याकडे सोपवला होता. अरे अर्जुन, आपल्या घरामध्ये ना हा सोन्याचा विडा कर्त्या पुरुषाकडे देण्याची प्रथा आहे बघ. त्या दिवशी बाबांनी हा विडा मला आणि कल्पनाला दिला होता. आज हा विडा मी तुला आणि सायलीला देतोय. आजपासनं या घराची सगळी जबाबदारी तुमच्यावर. बिचारे अर्जुन आणि सायली जरा भांबावून गेले. खरं तर मलाही प्रतापरावांचा हा निर्णय आवडला नाहीये, कारण एवढी मोठी जबाबदारी लगेच कशाला द्यायची ना यांच्यावर. आता लगेच सायली म्हणते, बाबा हा तर खूप मोठा मान आहे. मग पूर्णाजी म्हणतात, हो आहे, प्रताप, तू इतकं मोठं पाऊल उचलण्याची घाई करतोयस, तुला असं वाटत नाहीये का प्रताप? तेव्हा प्रतापराव म्हणतात, नाही ग पूर्णाई, अजिबात वाटत नाहीये. अगं महिपतची केस असो किंवा आपल्या चैतन्याचा साखरपुडा, त्या दोघांनी सिद्ध केलंय की ते आपल्या घराची जबाबदारी सांभाळायला समर्थ आहेत. पूर्णाजी म्हणतात, पण माझ्या दृष्टीने या घराचा कर्ता पुरुष आणि कर्ती स्त्री तू आणि कल्पनाच आहेत, कारण तुझ्या वडिलांनी हा विडा तुला दिला होता. आता त्याचं काय करायचं आहे ते तू ठरव, मी मध्ये पडणार नाही. पूर्णाजीचं म्हणणं ना एका पॉईंटला अगदी बरोबर आहे प्रेक्षकांनो, म्हणजे यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे म्हणून नाही, पण खरंच पूर्णाजी अगदी योग्य बोलल्या असं माझं मत आहे. आता सायली म्हणते, थांबा पूर्णाजी. मग सायली कल्पनाताईंना म्हणते, आई बाबा तुमच्यापुढे आम्ही खूप मा लहान आहोत, फक्त वयानेच नाही तर मानाने सुद्धा आणि योग्यतेने सुद्धा. या घराची जबाबदारी पेलायला आमचे खांदे तेवढे समर्थ नाही आहेत. अर्जुन म्हणतो, हो डॅड, सायली बरोबर बोलतीये, तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला हे खरंच खूप चांगलं आहे, पण हे नकोय मला. अर्जुन तो सोन्याचा विडा आता प्रतापरावांकडे परत देत असतो. आता या पूर्णाजी मात्र तिथून चिडून निघून जातात. कल्पनाताई आणि प्रतापराव दोघंही आवाज देत असतात, अगं पूर्णाई थांब, पण पूर्णाई काही थांबायला तयार नाहीयेत. आता या कल्पनाताई पण थोड्या नाराज होतात, पण ठीक आहे, तरीसुद्धा त्या म्हणतात, अरे तुम्ही दोघांनीही हे दाखवून दिलंय की तुम्ही समर्थच आहात या घराची जबाबदारी पे पेलायला आणि आमच्या तालमीमध्ये तुम्ही हळूहळू पक्के होत आहेत आणि घाबरू नका, आम्ही काही रिटायर नाही होत आहेत तुम्हाला जबाबदारी जबाबदारी दिली म्हणून. प्रतापराव म्हणतात, अरे अर्जुन हे बघ, हे सगळं करणं ना आम्हाला गरजेचं वाटत होतं बाळा. कल्पनाताई म्हणतात, आता राहता राहिला प्रश्न पूर्ण आहे. खरं तर हा मान त्यांना तन्वीला द्यायचा होता म्हणून त्या नाराज आहेत, पण त्यांची नाराजगी तू दूर करशील सायली, मला विश्वास आहे. प्रतापराव म्हणतात, सायली अगं माझं मन वळवलंस ना तू, अगं खरं तर माझ्या मनात तुझ्याबद्दल किती आकस होता, म्हणजे पूर्णाईचं समजलं, तिने प्रतिमाला वचन दिलं, ती त्या वचनात अडकलेली होती, पण माझं काय, मी तर विनाकारण आकस ठेवला होता ना तुझ्यावर. पण सायली तू तुझ्या वागण्याने आणि स्वभावाने माझं मन जिंकून घेतलंयस. तू या घरासाठी महिपतच्या केसमध्ये जे काही केलंयस ना त्यामुळे माझी खात्री पटली की तू या घरासाठी योग्य सून आहेस. मग आता सायलीचे डोळे भरून आलेत आणि या दोघांनीही जोडीने प्रतापरावांना आणि कल्पनाताईंना नमस्कार केलाय. आता विमलताई म्हणतात, आहो वहिनी, आठवणीने तुमच्या लेकाची आणि सुनेची दृष्ट काढा बरं. कल्पनाताई म्हणतात, हो बाई नक्कीच. आता अश्विन म्हणतो, बरं झालं या कौतुक सोहळ्याला अस्मिताई उपस्थित नाहीये, नाहीतर तिच्या पोटात इतकं दुखलं असतं, इतकं दुखलं असतं तर डॅडची फॅक्टरी जरी आपण रिकामी केली असती ना तरी त्यावर औषध नसतं मिळालं. आणि आता हे सगळे हसायला लागतात. पण आता अर्जुन सायलीला ही जबाबदारी घेतल्यावर जरा कानकोंड झाल्यासारखं वाटतंय खरं, दोघंही नुसते एकमेकांकडे बघतात. आता इकडे चैतन्याने त्याची लॅपटॉपची बॅग घेतली आहे हातामध्ये, साक्षी आवरत असते, कुठेतरी बाहेर जायचंय साक्षीला. चैतन्य विचार करत असतो, त्या दिवशी सायली वहिनीने माझ्याकडे म्हणजे या बॅगमध्ये सगळे पुरावे ठेवले, आता या साक्षीला संशय यायच्या आत हे सगळे पुरावे तिच्या कपाटात ठेवायला हवेत. आता ही साक्षी म्हणते, अरे डार्लिंग, मी जरा बाहेर जाऊन येते हं, मला सांग तू बोर नाही ना होणार? चैतन्य म्हणतो अगं कुठे चालली आहेस, किती वेळ लागेल तुला? साक्षी म्हणते असं का विचारतोयस? चैतन्य म्हणतो अगं जनरल ग, मी तुला मिस करेल ना म्हणून. साक्षी म्हणते ओ असं आहे होय. आता ती मनात विचार करते हा शेपूट म्हणून माझ्या मागे मागे येईल, त्यापेक्षा मीच याला इन्व्हाइट करते. आता या प्रियाला भेटायचा प्लॅन बदलावा लागतोय की काय? मग साक्षी म्हणते एक काम कर ना, तूच चल ना माझ्यासोबत, दोन तीन तासाचा तर प्रश्न आहे. अरे मला ना शॉपिंग करायचं आहे, म्हणजे तुझ्या आवडीच्या गोष्टी मला घेता येतील ना तू सोबत आलास तर. ऐक ना चैतन्य, फार वेळ नाही लावणार मी, चल ना प्लीज प्लीज. मग आता चैतन्य म्हणतो नको रे बाबा, असं तू दरवेळेला बोलतेस आणि मग फार वेळ लावतेस, मला ना ते शॉपिंगमधलं काही कळत नाही बघ साक्षी, तूच जा, तू मस्त एन्जॉय कर, मी तुला लंचच्या वेळेला भेटतो. मग आता साक्षी म्हणते ग्रेट आयडिया हां, I love you Chaitanya. मग चैतन्य पण तिला म्हणतो yes love you too baby. Sakshi आता खुश होते की प्रियाला भेटीचा प्लॅन सक्सेसफुल, म्हणजे प्रियाच्या भेटीचा प्लॅन हिचा सक्सेसफुल झाला आहे. आता पुन्हा ही काहीतरी कपाटामध्ये शोधते, म्हणजे तिचा मोबाईल वगैरे शोधते बहुतेक, आणि मग त्या मोबाईलवरून या प्रियाला मेसेज करते की प्रिया मला नेहमीच्या जागेवर भेट, मी थोड्या वेळात पोहोचतीये, तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि चैतन्याला बाय डार्लिंग असं म्हणून निघून जाते. आता पुढच्या सीनमध्ये सायली विचार करायला लागली आहे किती विश्वास आहे सगळ्यांचा आमच्यावर, आणि आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य जर सगळ्यांना कळलं तर आज तर बाबांनी पण मला सून म्हणून मानलं आहे या घराची, आणि आम्ही सगळ्यांचा किती विश्वासघात करतोय. आता असा विचार करून तिने तो विडा कपाटामध्ये ठेवून दिलाय. पण आता प्रेक्षकांनो ह्यांच्यावरती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा बॉम्ब फुटणारच आहे, कारण मध्ये तेच दाखवलंय की ही प्रिया येऊन सांगते, म्हणजे आता साक्षी तिला सांगणारच आहे पुढच्या सीनमध्ये, आणि प्रिया पूर्ण सांगते. तर आता इकडे चैतन्य ते सगळे पुरावे बघतो आणि त्या पुराव्यांचे एक एक फोटो काढून ठेवतो. आता चैतन्य मनात विचार करत असतो, हे सगळे पाहिल्यानंतर माझ्या लक्षात येते की मी किती वेड्यासारखा वागलो, मी अर्जुनवर अर्जुनवर शंका घेतली आणि तो तर माझ्यासाठी सख्या भावाप्रमाणे पाठीशी उभा होता. मी अर्जुनच्या मैत्रीवर शंका घेतली, तो माझ्यासाठी नेहमी धडपडत राहिला. नाही नाही कुणाल, आता मात्र वेळ आली आहे या साक्षीला शिक्षा देण्याची. आता एकच मिशन, जिने तुझी अशी अवस्था केली आहे ना आता तिला शिक्षा द्यायची, असं म्हणून त्याने त्या सगळ्या पुराव्याचे फोटो काढले आणि साक्षीच्या कपाटात ते पुरावे ठेवून दिले आणि अर्जुनला मेसेज केलाय, कुठेस तू, मला तुला भेटायचंय. आता अर्जुनने त्याला रिप्लाय दिलाय, मी ऑफिसमध्येच आहे, ये भेटायला. पण अर्जुन खूप खुश झालाय चैतन्य त्याला भेटायला येतोय म्हणून. चैतन्य त्याला रिप्लाय करतो, हो आलोच मी. तर आता इकडे प्रिया पळत पळतच येते साक्षीकडे आणि म्हणते हॅलो हाय, अगं काय कशाला बोलवलंस? आता साक्षी मनात विचार करते, खरं तर माझ्याकडे जो बॉम्ब आहे तो तुला दिल्याशिवाय फुटणार नाहीये, तुला सांगायची इच्छा नाहीये. पण प्रिया म्हणते अगं बोल ना, काय झालं साक्षी? मग आता साक्षी म्हणते अगं खूप महत्त्वाची बातमी आहे, या बातमीमुळे तू सायलीला सुभेदारांच्या घरातून कायमचं दूर करू शकतेस. आता ही प्रिया म्हणते अगं काय काय आहे सांग ना पटकन महत्त्वाचं. आता साक्षी तिला सांगते की सायली आणि अर्जुन या दोघांचंही खरं लग्न नाही आहे, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट लग्न केलंय. प्रिया म्हणत असते नाही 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 मी काहीतरी चुकीचं ऐकतेय बहुतेक. आता लगेच ही साक्षी म्हणते अगं नाही, हे सगळं खरं आहे प्रिया, हे सगळं मला चैतन्याने स्वतःहून सांगितलंय. आता मात्र खरंच प्रियाच्या हाती जॅकपॉट लागलाय असं म्हणायला हरकत नाहीये. पण असं केल्यामुळे ही साक्षी पण पकडली जाऊ शकते की. पण आता बघूयात प्रेक्षकांनो, तरी पण मला जरा शंकाच येते की आता पुढे हे काय काय दाखवतात. असो, आता कल्पनाताई आल्या सायलीकडे. सायली म्हणते आई या ना. आता कल्पनाताई म्हणतात सायली जरा बस, मला तुझ्याशी बोलायचं आहे गं. म्हणजे आज तुला आणि अर्जुनला या घरातल्या कर्त्या जोडप्याचा मान मिळाला आणि माझ्या मनातला पूर्वीचा विचार परत वर आलाय गं. अगं सायली, मी तुला मागे जे काही बोलले होते त्याबद्दल तू आता काही विचार केलायस का? सायली म्हणते आई तुम्ही कशाबद्दल बोलताय? मग कल्पनाताई म्हणतात अगं हे बघ, आता मी आणि ह्यांनी तुला या घरची सून म्हणून पूर्णपणे स्वीकारलंय ना. पूर्णाईचा राग सुद्धा आता हळूहळू निवळतोय, पण त्यांचं मन तुला सून म्हणून मानायला स्वीकार नाही, कारण त्या तन्वीला दिलेल्या वचनामध्ये अडकलेल्या आहेत. हां, पण अशी एक गोष्ट आहे ज्यामुळे त्यांचं मन पूर्णपणे बदलू शकतं. मग आता सायली म्हणते कुठली गोष्ट? कल्पनाताई म्हणतात अगं तुझं आणि अर्जुनचं बाळ, अगं ती तुमच्या प्रेमाची खूण असेल, ते बाळ आहे ना आपल्या अख्ख्या घराला जोडून ठेवेल बघ. एकदा का त्यांच्या मांडीवरती त्यांचं पतवंड खेळायला लागलं ना की त्या बाळावरती आणि बाळाच्या आईवरती भरभरून प्रेम करतील. अगं म्हणून सांगते सायली, अर्जुन आणि तू हे पाऊल आता जरा उचलाच. कल्पना त्यांची अपेक्षा अगदीच रास्त आहे नाही का? पण आता सायली एकदम उठून उभी राहते. मग कल्पनाताई हसतात आणि म्हणतात अगं वेडे, आईला असं कोणी लाजतं का? अगं असं लाजू नकोस सायली, मी तुला जे सांगते ना ते लक्षात ठेव आणि मनावर घे आता. अगं सायली, मला पण आजी व्हायचे खूप वेध लागलेत ग, या गोड बातमीची मी आतुरतेने वाट बघतीये. बरं चल येते मी आता. आता मात्र सायलीला टेन्शन आलंय ना, करावं तर काय करावं, इथे तर अजून यांनी एकमेकांना प्रपोजच केलं नाहीये, बाळ वगैरे व्हायची तर फार लांबची गोष्ट आहे. असो, तर आज मात्र इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केलाय आणि पुढे आपण बघणार आहोत ही प्रिया मोठ्या मोठ्याने आरडाओरडाच करत येते. अगो पूर्णाजी, लग्नासारखं पवित्र बंधन या दोघांनी कॉन्ट्रॅक्टमध्ये बांधलंय. अगं या अर्जुन सायलीचं लग्न खोटं आहे पूर्णाजी. पण आता मात्र या पूर्णाजी खूप चिडतात, त्या सायलीला अशा ओढतात आणि जोरात देवघरापाशी नेऊन फेकतात आणि म्हणतात ठेव ठेव देवीच्या पायाजवळ हात आणि घे शपथ, तुमचं लग्न खरं आहे म्हणून सांग सगळ्यांना. आणि ही सायली पण घेते शपथ आणि म्हणते हो आमचं लग्न खरं आहे. आता पूर्णाजी म्हणतात सांग तू माझ्या अर्जुनवर प्रेम करतेस की नाही? मग आता सायली म्हणते हो माझं यांच्यावर खरं खरं प्रेम आहे. आता ती जेव्हा असं बोलत असते तेव्हा अर्जुन तिचं बोलणं ऐकतो, पण आता तिचं तिलाच लक्षात येतं की ती हे काय करतीये. पण आता इथे काय काय तमाशा होणार आहे तो बघूयात. पण आता नेमकं हे सोमवारी दाखवतात का कधी दाखवतात ते नाही सांगता येणार. आवडला ना रिव्ह्यू ऐकायला मग प्रेक्षकांनो प्लीज एखादा लाईक करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, धन्यवाद.